गजर माऊलीचा गजर.
प्रताप पायाचा सद्गुरु रायाचा, या संतांच्या पायाचा तो प्रताप आहे. एक दोन उदाहरणात तुम्ही श्रवण केला, तुम्ही चारोधाम यात्रा करून आलात, बद्रिकाश्रम पाहिला, रामेश्वर पाहिले, काशी गया, द्वारका, जगन्नाथपुरी, ही सगळी काही तीर्थ तुम्ही बघून आलात. बद्री केदार, बद्रिकाश्रम म्हणजे प्रत्यक्ष विष्णूचं अधिष्ठान आहे. तिथं तीर्थाचं महात्म्य लक्षात घेतलं पाहिजे, नाही तर त्या यात्रा काढणारे ती लक्झरी काढते, डुकर कोंडून न्याचे, तिथं गेला की दरुजा उघाडा, पडा पाया, रातचा भात गरम करून खाऊ घालायचा, पुन्हा बसा त्या लक्झरीत की पुन्हा डुकर दुसऱ्या जागेवर. काही अर्थ नाही अशा यात्रा करून. तुम्ही ज्या ठिकाणाला गेलात त्या ठिकाणाचं स्थान महात्म्य तुमच्या लक्षात असलं पाहिजे. आम्ही तर तुम्हाला काही करायला लावतो चिलरीसाठी, त्या पापानं आम्हाला कोण्या नरकात देव टाकील ते देव ठरील, पण तुमच्या तर दिवसा डोळ्यात माती पडायली ना. तीर्थयात्रा करत असताना ज्या तीर्थावर गेलात त्या तीर्थाचं स्थान महात्म्य लक्षात घ्यायचं, तर ते तीर्थ आपल्याला पावत असतं. काय जगन्नाथपुरीचा अधिकार, कशा करता जगन्नाथपुरी, त्याला पुरी का म्हणतात? मोक्षपुऱ्यापैकी एक पुरी आहे ती. का म्हणायचं त्या जगन्नाथपुरीला, कशा करता जायचं? तिथल्या देवांना हात का नाहीत? तिथली देव काष्टाची का आहेत? त्या पाषाणाच्या मूर्ती का नाहीत? त्या धातूच्या मूर्ती का नाहीत? त्या लाकडाच्याच का मूर्ती आहेत? सागरामध्ये मोठं लाकूड ते अमक्या अमक्या तिथीला वाहत येते, त्या दिवशी ते लाकडाचा ओडका पकडतात, त्याच्यावर चर्या करून त्याच्या मूर्ती तयार करतात. त्याचं मोठं नाविन्य आहे पुरी. पुरी फार मोठं नाविन्य आहे. इंग्रजाच्या काळात, अजून दोन पातशाहीच्या काळात पुरीवरचं अधिष्ठान काही नालायक लोकांनी तिथलं कमी केलं. देवाचं अधिष्ठान आहे. त्या पुरीमध्ये, त्या मंदिरामध्ये असं मॅग्नेट होतं पंकज, मॅग्नेट होतं. ते परकीयांचे जहाज तिथून दुसरीकडे जाऊच देत नव्हतं. ते असे जहाजच वढायचं वढायचं असं ते जहाज. म्हणून प्रघात केला आणि त्याच्या त्या मंदिरातले घुमटातले काही अवशेष त्या मूर्खांनी छिन्न बिछिन्न करून टाकले. इतकी व्याप्ती होती मंदिराची, फार मोठी ताकद आहे पुरीशी. काशीतलं महत्व काय? का गयेला शाप झाला? गयेमध्ये पाणी उघडं करून स्नान करायचं, स्नान झालं की पुन्हा पाणी झाकून टाकायचं. पंढरपुरातल्या मालकिनीचा शाप आहे गयेला, सातव्या अवतारातला. सीताई साहेबाचा शाप आहे. राजा दशरथाचं श्राद्ध केलं. विढला विढला विढला. राजा दशरथाचं श्राद्ध केलं, पिंड तर्पण केलं, त्या पिंडावर केतकीचं फुल वाहिलं. विचारलं प्रभूने, बाबांचं श्राद्ध मी आटपलंय, काय काळजी करू नका. कोण म्हणतंय तू श्राद्ध केलं? साक्षीला गाय होती, तिथेच होती गाय. गायीनं होकार दिलाच नाही हो. म्हणून गाईला इतकी गाय आपल्या संप्रदायात पवित्र आहे, पण ती तोंडानं मलभक्षण करती, तितका शाप आहे. कितकी नावाचं फुल तुम्ही गहू जर सगळाच वाळला ना, कोपऱ्या कापऱ्यात वला असला की गहू कापायला सुरुवात करायची, म्हणजे तो बांधायला कामी येत असतोय. त्या गव्हानं मग पेंढ्या बांधायच्या आणि चारही कोपऱ्यातला वाळल्यावर मग का धोतर फाडायचं का साडीच्या चिरकाळ्या, मग केकताड आणीत असतात केकताड. तर त्या केकताच्या काट्यावर एक फुल येत असतं लाल रंगाचं, आणि पितराला बोराडे काका फुल लालच लागते. अरक्त पुष्पम समर्पयामी, रक्तचंदनम समर्पयामी, कागाति श्राद्धो भयस्थितो हिरण्यायाम लुप्त पिंडोदकम भयजना. आजचा कार्यक्रम काही पित्राचा नाही, पण ते पुरावा देण्यासाठी सांगायलोय. लाल फुल समर्पित करत असतात. त्या फुलाला सांगितलं तुला, मला नाही पत्ता, तेव्हापासून केतकीचं फुल अपूज्य ठरलं. आता गयेच्या पात्रात श्राद्ध केल्यावर तिनं हो म्हणावं ना, तिलाही शाप द्याला, जिथं उघडी असेल तिथं किडे पडतील. आजही परंपरा आहे, पाणी उघडं केलं की नितळ, आणि कायमचं उघडं ठेवलं की पुन्हा किडे. काय शाप आहे हो? कुठं विज्ञान झोपी गेले आणि ते म्हणते आम्ही देव मानित नाही. बसायची जागा हाणायला पाहिजे विज्ञानाची. त्या विज्ञानाला खाली बसून जेवतात नाही आलं पाहिजे नालायकाला. तो दुसरीकडे कुठं उड्या हाणणं, परमार्थात कशाला उड्या हाणतो सुंबळ्या, परमार्थात नको उड्या हाणू. काशीचं गयेचं अधिष्ठान. काय रामेश्वराची पात्रता आहे. वा, माझ्या भगवान प्रभू रामचंद्रांनी भगवान शिवजीची स्थापना तिथे केली. आणि प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, या समुद्राच्या तीरावर माझ्या शिवजींचं दर्शन घेतलं की माझंही दर्शन प्राप्त झालं. अशा नाना प्रकारच्या आख्यायिका रामेश्वरांच्या आहेत.
द्वारका, काय द्वारकेचं अधिष्ठान आहे, उंच असा ध्वज असतो द्वारकेचा. जिथं झेंडा बांधते, ध्वज बांधते, तिथून नारळ सोडलं की नारळ चुरा होतं, इतकं उंच. दिवसात 2-3 वेळेला झेंडा, 70-71 मीटरचा झेंडा वरी जाऊन तिथं जाऊन झेंडा, तितकं वारा असो काही असो बांधायचा नित्य नियम. फार मोठं नाविन्य. दिवसात एक एक दोन दोन वेळेला पाणी अलीकडे येतंय, पुन्हा पलीकडे जातंय, काय कळतच नाही काय कसं काय पाणी अलीकडे येतंय. आणि अर्ध 1-2 तासान पाय 4-2 घंट्यान पाहिलं की तिथं कोरडपट सगळं मोकळंपट होतं. काय लिहिलं असेल सज्जनांना, काय लिहिलंय ते? का आपल्या मका गिकातलं पाणी थोडंच मोटरीन सोडून पलीकडच्या दांडात गेल्यावर याच्यातलं कोरडं झालं असं थोडंच आहे. समुद्र आहे ते, समुद्र आहे. प्रत्येक तीर्थाचं नाविन्य वेगवेगळं आहे, प्रत्येक तीर्थावरचा विधी आहे. केदारनाथ असेल, बद्रीनाथ असेल, एका ठिकाणी देवाचं शिर आहे, एका ठिकाणी पाठ आहे. रेड्याचं रूप घेतलं भगवान शिवजीनं, अर्जुनाची गदा लागली, एक अदृश्य झालं एक तिथं, एका ठिकाणी पाठ आहे म्हणून तिथं लोणी लावण्याची पद्धत आहे, तिथं शिर आहे. लोक दोन ठिकाणचे दोन अधिष्ठान. काय प्रत्येक तीर्थाचा महिमा, अलकनंदेचा महिमा बघा. मी अजून एकही तीर्थ पाहिलं नाही तरी पाहणाऱ्यापेक्षा जास्त सांगतो, वाचितो ना त्याच्यापेक्षा जाऊन येणाऱ्यापेक्षा जास्त सांगतोय. एका तीर्थात जर बोट घातलं बोराडे काका तर बोट वागतं इतकं थंड पाणी. आणि एका तीर्थात जर उपरण्यात असं गथुडं मोकळं बांधलं आणि 10 मिनिटं जर ते गथुडं ठेवलं तांदळाचं तर भात शिजून वर येतोय, त्या गठुड्यात भात शिजवतो, इतकं पाणी गरम आहे आणि बाजूला पाणी इतकं थंड आहे. काय लीला असेल, कुठेही ज्ञान झोपलं इथं. आमचा एक पाहुणा उनकेश्वरला सोबत माझ्या आलता, असाच रगील होता, जरा जरा पैसे होते त्याजवळ, ते त्याला ते मोठं म्हणत होता. माणसाने स्वतःला मोठं कधी म्हणायचं माहितीये का? आपल्यापेक्षा पैसे दुसऱ्या जवळ जास्त नाहीत त्यानं म्हणायचं मी मोठा. त्याकडे 1 कोटी रुपये असतील पंकज एखाद्याकडे, पुढच्याकडे 4 कोटी असल्यावर ह्या सुमळ्याला मोठं कशाला म्हणायचं? पण ते बुटकं भर पाणी घेऊन समुद्राला आंघोळ घालते, तू तोंडच धुतलं नाही सुमळ्या तू, आणि तू काय समुद्राला आंघोळ घालतो? असं एक पाहुणं होतं आमचं, तिळभर करायचं आणि इळभर सांगायचं. इतके येडगळ पाहुणे नाहीत माझे म्हणा, पण जसं आता तुम्हाला राग येईन म्हणून मायावर घ्यालो, आणि तितक्या येडगळायला पाहुणे असले तरी मी पाहुणे म्हणत नाही. विठाला विठाला.
ते नेलं आपलं ते उनकेश्वरला माहूरचं दर्शन घेतलं. आम्ही गेलतो 4-2 वर्षापूर्वी, दर्शन घेतलं आणि मग उनकेश्वरला गेलो. उनकेश्वरला मुनिश्री शरभंगूंचा आश्रम आहे. फार मोठे महात्मा होते. भगवान प्रभू रामचंद्रावर त्यांची कृपा होती, आशीर्वाद होता देवावर सुद्धा, एवढा मोठा साधू. आणि तिथं आंघोळीची वेळ सकाळी मी आपलं आंघोळ केली आणि वरी आलो. म्हणलं तुला आंघोळ करायची का त्या पाहुण्याला? ते म्हणलं तुला माहिती आहे ना, मला कुठेही आंघोळ केली की त्वचा खाज होती, ॲलर्जी होती वगैरे वगैरे, मला ते पाणी याचंच पाहिजे, ते ओटू वगैरे काय काय आरो बिरो काय असते <laughs> काय असेल ते इंग्रजी आपल्याला काही येतं नाही आणि गरज नाही, काय करायचं. हो, आंधळ्याच्या गावात चष्म्याचं दुकान चलत नसते, संन्याशाच्या गावात लुगड्याचं दुकान चलत नाही, जिला गौऱ्या लावता येत नाहीत तिनं धिरडे करायचेत नाही, जिला पिठल्यातले गोळे फुटत नाहीत तिनं बासुंदीच्या नादी लागायचं नाही. आणि आपल्याला मराठीच बोलता येते, बाकी कशाला इचकायचं, आपण स्वतः कशाला नादी लागायचं, घरच्याचा इटन शेजाऱ्याचा भांगनीट. तर मग ते असं पाणी आमकं पाणी, ते म्हणलं आता हे जंगल आहे बाबा, इथं आश्रम आहे, आपल्याला जेवायला खाली जावं लागेल कुठं, तू आंघोळ करून घे, नाही तर तुला काही माझ्या गाडीत बसू देत नाही मी. ते म्हणला काय काम झालं तू, आगावच काम झालंय, सोबतच शिकायला होतं. पण त्याचा जन्म दिवाळीतला होता आणि मा शिमग्यातला होता. दिवाळी शिमगा नाही कळायचा. दिवाळी म्हणजे ते पैशावाल्याचं पोरग होतं आणि मी गरीबाचं होतो. शिमगा म्हणजे गरीबीतला जन्म आपला, आताचा ना काहीच खूप तेव्हाच सांगायला ते. पण मी त्याला ढकललं. थंडीचे दिवस होते बोराडे मामा, मधात गेल्या होते बाहेरच येऊन म्हणला बाळू पाणी तर गरम आहे, कोणी केलं? म्हणलं तुया मेवणीनं. स्टोप येतील त्या म्हणलं खालून तुया मेवणीनं, त्याच्यामुळं पाणी गरम झाले. काय शक्ती आहे तीर्थाची, काय अधिकार आहे त्या तीर्थाचा, काय नाविन्य आहे त्या तीर्थाचं, काय वैभव आहे. ही जी तीर्थ बघायची नाही, बिंदुमान नावाचं सरोवर आहे, ऋतुमान नावाचं सरोवर आहे, पण हे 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 सगळे तीर्थ बघण्यासाठी आमच्या लोकांसंग जायचं नाही. हे आमची लोक सगळं कटछाट करतात, फक्त खपक्या देवायचे नाव टाकी देत, म्हणजे मोठाल्या गावायची. हे मधलं जे बाजूचं आहे का चट खपके चट कट करून टाकायचं. हो, मोठाल्याच कणसानं ज्वारी होत असते का, आणि बारके कणस फेकून देत असतात का? मोठ्या कणसाच्या याला ज्वारी होईन, पण ते चिपाट खात नसते, ते चिपाट खपके असते.
बारक्या कंसाला ज्वारी कमी होईल पण चिपाट गारीक बारीक असते, बैल लय खाते ते बारीक पान, ते खपक्या चिपाट फणसालेलं हे झालेलं ते खात नाहीत. म्हणून काही कोणाच्या कामी काही कोणाच्या कामी सोडून द्यायचं नाही. बारके बारके देव सोडून देते, ते म्हणतात त्याला बारक, ते बारके नसते, त्याला अनन्यसाधारण महत्व असते. अहो ते बिंदुमान नावाचं सरोवर देहुतीनं स्नान केलं, त्या स्नानाच्या पुण्याईनं कपिल जन्माला आला. कपिलाने सांख्यशास्त्र केलं, सहा शास्त्रापैकी सांख्यशास्त्र कपिलानं केलं. काय ताकद असेल अहो. एका तीर्थाच्या पुण्याईच्या पात्रस्थित बळावर एक न्यायशास्त्री जन्माला आला, त्याचं नाव आहे गौतम. 10 न्याय केले, 10. आपल्या न्याय व्यवस्थेत अर्धा न्याय वापरला जातो, अर्धा. हस्ती कविटन्य न्याय जर न्याय व्यवस्थेत 100% वापरला तर या भारत देशातल्या स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या हरामखोराला तिसऱ्या दिवशीचा सूर्य पाहता येत नाही. इतकी त्या न्यायशास्त्रीची ताकद. अशी काही नेम, अशी नितांत काही श्राद्ध तीर्थ येतं. हे जे तुम्ही तीर्थ जेवढे तुमच्या योगानं तुम्हाला पाहायला भेटले असतील ते तुमचं नशीब. आता सगळं पाहणं शक्य नसते, त्याच्यासाठी स्वतः 4-5 जणांनी मिळून जायचं. म्हणजे आता एखाद्या लक्झरीत एखाद्या महाराजासोबत गेलं ते आपल्यासाठी कशाचा थांबत होतो, शक्य नाही. त्याला थांबता येणं शक्य नाही, त्याच्या त्या खर्चात ते पूर्ण होणारही नाही, त्याची सुद्धा काहीतरी अडचण असती. मग आपल्याला ज्याला शक्य असेल त्यानं 10-5 जणांना मिळून जायचं, बघायचं, थोडासा वेळ काढायचा. कारण हे तीर्थ पाहिल्याच्या नंतर माणसाचा अभिमान संपत असतो, म्हणून यात्रा करायची असतात. हे जोपर्यंत आपण बाहेर फिरत नाहीत का तोपर्यंत अभिमान संपत नाही. आमची इथे एक माणूस होता, त्याला 80 खण माळवत होतं. आम्ही गेलो त्या एका गावाला लग्नाला, 80 खण माळवत होतं. त्या गावाला लग्नात गेलो ना, अक्षिदा टाकायच्या टायमाला, ते वाटायच्या टायमालाच पाऊस आलं. हर म्हणले आता बंद करा बंद करा, थांबा, पाऊस उघडू द्या पाऊस उघडू द्या, पण ते काही उघडलं नाही. मग मंदिराला सभा मंडप नव्हता, गाव पैशावलं होतं, पण ते म्हणलं मारुतीला कुठं पोरं होते तर, आणि त्याला काय करायचं, लय मोठं मंदिर, मारुतीला थोडीच पोरं होते. मी म्हणलं सुंबळ्या मारुतीला पोरं होत नाहीत, पण त्या पोरीच लग्न कुठं पैठणच्या तळ्यात करतो का, लागतं ना पाहुणे रावणे बसायला सभा मंडप मोठा असल्यावर. पण त्या गावात तसं मंदिरही मोठं नव्हतं. मग एक जणाच्या 5-6 खणमाळ जोडणी होती. मग ते सोकाने त्या 2-3 करवाल्या, महा नंबर लागला. मी लहान होतो जरा बारीकशी पाचर याच्यावानी घुसलो मधात, टाकल्या अक्षिदा. तर ते आमच्या गावातलं म्हणलं, बाळू हे लग्न जर आपल्या गावात असतं तर आपल्या 80 खण जोडणीत सगळं वऱ्हाड बसलं असतं. मी म्हणलं हे जरा फुगलं गडे हो पंधरातल्या बेंडकिवानी. काही काही माणसं बोलूच देत नाहीत, आडकीता ठेवून द्याला आणि दाढानं सुपाऱ्या फोडल्या. अरे मी म्हणलं आडकी त्यानं फोडणं सुपारी नाही, म्हणलं आपल्या दाढालय पक्काय झालं. दुसऱ्या दिवशी बोचर.
म्हणजे आडकीता ठेवून देऊन दाढान सुपारी असे काही काही लयत नाद असतो ना हो. ते येळभर सांगायचं माझ्याकडं असं माझ्याकडं असं. अरे तू येडपट हेस, तुझ्याकडे जितकी संपत्ती तितकी काय काय लोकांचं मात्र आहे. काय येड्यावानी इचकी तू तू आपलं. फिरल्यावर माणसाचा अहंकार संपत असतो. फिरल्यावर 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 अहंकार संपतो. राजे हो, रावणाचे 269 किलोमीटर लांबीचं भिताड होतं सोन्याचं, उंची 11.5 फूट आणि रुंदी 4.5 फूट. 2 फुटाचा कोपरा तोडला तर 35 वेळेस आमदार रावण कोणाची माय येली त्याच्या विरोधात फॉर्म भरायची. हे तीर्थयात्रेत पाहिले आपण भांगारायला मोजतो का मग गजमल दादा? आमच्याकडे 150 एकर जमीन, तू अंगावर घेऊन खाली मर. आम्ही 700-700 एकरवाले पाहिले आणि तू 150 एकरवाला काय येड्यावानी उलट्या उड्या आणायला काय नसतं एवढं. याच्याकरता माणसं मग ते 80 खण जोडणीवालं कहा म्हणायचं, बाळू त्या लग्नात कसं झालं रे, तू चट भिजला होतास, मी भिजलो होतो. आम्ही गेलो ते एकदा पुण्याला, याला मुंबईला कीर्तनाला. मुंबईला कीर्तनाला तर मग ते म्हणे मला बी जाचो डोळे तपासायला. त्यानं आपलं दुसऱ्याच्या शेंदुराचं बोट घेतलं आणि मारुतीला लावलं. म्हणजे आमच्या कीर्तनाच्या निमित्ताने त्याचे डोळे तपासले. गेलो तिथं तर मग ते डोळे गेले तपासले डॉक्टरनं. मग नाव ऐकलं, म्हणलं मी बाळू महाराज. बरं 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 बरं. कीर्तन घेतलं माझा तपासलं की पासलं दादा पदशीर. बाहेर आल्यावर मी म्हणलं हे बघता का? तर ते म्हणलं बाळू हे लाईट गिट दिसायली बाबा, हे काय रे काय? मी म्हणलं घर आहेत. काय बोलतो बाळू, त्याची टोपी मागच्या मागच पडली न ती, बरं ती डबल घ्यावा तर गटारात पडली. ते त्या दिवशीच होंड झालं. नुसते ते मुंबईतले 52 मजले पाहिल्यावर त्याच दिवशी होंड बोडकच, टोपी मागच पडली. मला म्हणला बाळू आणि त्या वरच्या मजल्यावर कशान जा, तिथं का विमान जातं का? मी म्हणलं जायचं का तिथं? काय बाबा पडल्या गिळड्या. मग तिथं बी पाहुणं राहत होतं एक, त्याला फोन केला, म्हणलं आम्हाला चहा घ्या पाजू नको बापा. ते तसं पाजीत बी नव्हतं कोणाला, ते मोठं नंबरी होतं, ते त्याच्या बापाचं श्राद्ध घालीत नव्हतं, तर मला कसं चहा पाजीन ते. मी म्हणलं फक्त मला खालच्या मजल्यावर वरच्या मजल्यावर. काय महाराज? मी म्हणलं काहीच नाही नी बापा, आमच्या संघ एक फुगीर दोडकाय. आणि मग लिफ्टमध्ये बसलो की दणकन वरी गेलो टेरेसवर. मी म्हणलं वरून पाय. मी म्हणलं आपली 80 खण जोडणी, तुया पाय पडतो म्हणला, पण मरण पण आपल्या जोडणीचं सांगणार नाही. मरूस तर आता पुन्हा जोडणीत नाही, मेल्यावर तीच उपसून मला त्याच्यातच जा, पण आता माया 80 खण जोडणीचं सांगत नाही. हे कवा गर्व जिराला त्याचा. फिरल्याच्या नंतर मुंबई पाहिल्या. तसं तीर्थयात्रा बघत असताना माणसाचे नाना प्रकारचे अहंकार संपत असते. एक मथार होतं, ते म्हणला मायाशिवाय गावातलं भजनच होत नाही. मी म्हणलो तू आता मर, गाव पाकिस्तान होतंय का पाहू.
कसं गाव पाकिस्तानी होईल? याच्या माग किती मेलेत, भजन थोडंच बंद पडले. असे काही काही माणसं. एक जण तर मला म्हणलं, गुणू आपल्यासारखा सप्ताच कोणी करीत नाही. मी म्हणलं तुझ्यासारखा कसा करीन? तुझ्यासारखा येड्यावानी कोणीच करीत नाही ना. तुझ्यावानी कशी लोकांचे लय मस्त सप्तेत, तो हा येड्यावानीच कारभार आहे ना, मग तू ह्या येड्यावानी कोण करीन? असं काही काही माणसं काही उगाच म्हणतात, आपला हातच कोणी धरून तो भार काय ना, आमचे कपडे भरी तू का तू धरल्या, काही बी असं सांगतेत काही बी. मग एक जण म्हणला आपल्याला दोन मालिका पाठ आहेत ज्ञानोबरायाच्या सोहळ्यात, मोठ्या मोठ्या लोकांच्या परंपरा आहेत, टेंभोकरांची परंपरा, शिरवळकरांची परंपरा, गंगू काका शिरवळकरांची, यांच्या अशा मालिका सुरू झाल्या. सकाळचे भजन गजमल दादा उगाच ऐकत राहा. मी आपलं रुमाल बांधित असतो तोंडाला, आणि ज्या दिंडीत असे जुनाट लोक आहेत नुसतं कडीनं चालायचं, कडीनं. ते ऐकल्याच्या नंतर असं वाटतंय आपण स्वर्गात आहे, स्वर्गात. मग सकाळपासून एका माणसानं मालिकाच पाहिली नाही. एक तर असे महात्मा आहेत, ते आळंदीत निघल्या, आळंदीतून निघल्या अभंगाला जी चाल लावली का ती चाल पंढरपुरात जाऊस तर नाना येत नाही. मग त्याला ते माणूस दाखिला, म्हणलं तुमचं भजन कसं? नाही म्हणलं आपण मेल्यावर आपल्या अंगाचा चमड्याचा बूट काय होणार नाही, पण असं एखादं केमिकल भेटलं, आपला चमडा जर त्या केमिकलमध्ये घालून त्याचा बूट झाला तर ह्या महाराजाला आपल्या कातड्याचा बूट द्या. आता पुन्हा म्हणणार नाही माझ्यासारखं भजन येते. कवा संपला गर्व? यात्रेत गेल्यावर. म्हणून यात्रा करणं अत्यंत गरजेचे आहेत. तुम्ही चारोधाम यात्रा केल्या, नाना प्रकारची राज्ये पाहिली, प्रांत पाहिले, कोण्या प्रांतात कुठलं पीक येतंय, कोण्या प्रांतात काय काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा माणसाच्या यात्रेच्या निमित्तानं बघता येतं. ठीक आहे, वयस्कर माणसाला तेवढं काही व्याप्ती नसेल बुद्धीची किंवा तितका ते सकसत नसेल दाखवण्याचा, तो भाग सोडून द्या. पण तारुण्याच्या मधात म्हणजे तारुण्याच्या कालामध्ये एखादा मत सोडून द्या, तारुण्याच्या कालात एखादा व्यक्ती जर गेला तर त्या गोष्टीचा सखोल अभ्यास त्याला होतो. असा या आवटे परिवारातली माणसं बऱ्यापैकी यात्रेला गेली. आणि आजचा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला श्री पांडुरंग रंगनाथराव पाटील आवटे, श्री भगवानराव मंचकराव पाटील आवटे, श्री सुंदरराव पांडुरंग पाटील आवटे, बाला.
गजर माऊलीचा गजर.